नमस्कार, मी रसिका तुमचं Rasika's recipe मराठीमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपल्याला बनवायचं आहे काय, तर आपण बनवणार अशी एक डिश जी मुलांना फार उपयोगी आहे. आणि आता तर झालेली आहे सुट्टी सुरू, मुलं घरातच असतात, तर मग काहीतरी पाहिजे खायला संध्याकाळच्या वेळेस. तर मग घरात आपण काय बनवू शकतो बरं, तर आपण असं मस्त एक चाट बनवणार आहोत जे मुलांना अतिशय आवडतं पण पौष्टिक सुद्धा आहे बरं का. सो अशा प्रकारचं आपण एक चाट आज बनवणार आहे जे मुलांना अतिशय आवडतं, मोठ्यांनाही आवडतं. सो चला लगेच आपण बनवायला घेऊया.
सर्वात प्रथम आपण घेतलेला एक बाउल, ज्याच्यामध्ये मी घेणार आहे आपला घरचाच मसाला, एक अर्धा चमचा घेतलेला आहे. पाव चमचा हळद घ्यायची आहे आपल्याला, जिरं पावडर अर्धा चमचा, धणा पावडर अर्धा चमचा, चाट मसाला पाऊण चमचा, हा थोडासा जास्त घेतला आहे. टाकलेला आहे आपण पाणी आणि हे घ्यायचं आहे आपल्याला मिक्स करून एक स्लरी बनवायची आहे अशी पातळ थोडीशी, खूप जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे. आणि मी काल रात्रीच हरभरे भिजत टाकले होते, तर तेही भिजले आणि उकडून सुद्धा घेतलेले आहेत मी. तर हे अशा प्रकारे उकडून वगैरे मी बाहेर काढलेले आहेत. हे एक दिवस आपण रात्री भिजत घालायचे, दुसऱ्या दिवशी उपसून मग ते उकडायचेत आपल्याला. आता पुढची प्रोसेस करूया आपण, की आपल्याला घ्यायचं एक पॅन, पॅनमध्ये घ्यायचं थोडंसं तेल, एक पळी तेल घेतलेलं आहे मी. तेल थोडंसं तापून दिलं, तापल्यानंतर जी आपण स्लरी बनवली होती ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आणि थोडं एक 2 ते 3 मिनटं आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून थोडंसं पाणी जे आहे त्यातलं ते इव्हॉपरेट होईल. आणि हे अशा प्रकारे आपण घेतलेले व्यवस्थित हलवून, म्हणजे मसालेसुद्धा व्यवस्थित शिजतील. तर मसाले शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण उकड.
आपण आता हे व्यवस्थित असे 5 मिनिटापर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे त्या मसाल्याच्या सोबत, कारण की तो जो मसाला आहे तो असा कोट झाला पाहिजे त्याच्यावरती, तर सुंदर अगदी टेस्ट लागते. कारण की तसं बघितलं तर आपण डायरेक्ट चणे घेऊन कांदा वगैरे टाकून आपण डायरेक्ट सुद्धा करू शकतो, पण ते जे मसाले जेव्हा आपण त्याच्यामध्ये टाकतो ते मसाले आपल्या तोंडामध्ये लागतात, सो ते लागायला नको म्हणून आपण ही प्रोसेस केलेली आहे. तर मग आता एक 5 मिनिटातच हे जे आहे ते एकदम मस्त कोट होणार आहे आणि छान असे चाट, हरभरा चाट आपण तयार करणार आहोत. आता मसाला व्यवस्थित आपला कोट झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते.
बघा व्यवस्थित आपलं मस्त सगळं पाणी त्याच्यातलं आटलेलं आहे, छान सुकून गेलेलं आहे अगदी 5 मिनिटात आणि छान कोटही झालेले आहेत. बघा अगदी जवळून दाखवते की सुंदर असे कोटिंग आपली त्याच्यावरती आलेली आहे.
आता आपण घेऊया, मी कांदा आणि टोमॅटो ऑलरेडी कापून ठेवलं होतं. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, लिंबू घेऊया आपण, त्याचे 2 तुकडे करून घेऊया आणि मिरचीसुद्धा थोडीशी बारीक करून घेऊया. जर अगदीच कोणाला नको असेल लहान मुलांना तर मिरची स्किप करून टाकायची. मिरची आपली आता कापून झाली, तर कापून झाल्यानंतर आपण घेऊया पुढची तयारीला. आता घ्यायचे आपल्याला एक बाउल. आता आपल्या चाट बनवायचे. सो जे बनवलेले मी हरभरे होते ते पहिल्यांदा बाउलमध्ये घेतलेले आहेत गरम गरम, आणि त्याच्यामुळे आपण टाकणार कांदा. आता कांदा थोडासा आवडीप्रमाणे, जसं मी आता इथे 3 चमचे टाकलेला आहे, टोमॅटो आवडीप्रमाणे आपल्याला टाकायचा आहे, थोडं जास्त टाकायचा तर छान लागतं चाट. कांदा बारीक चिरलेला हवा आहे, पण चॉपरमध्ये नको चिरलेला, आपल्या सुरीनेच चिरायचं. थोडीशी मिरची टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे वरतून. कोथिंबीरने खूप छान आपल्याला स्वाद आणि रंग, डिश सुद्धा आपली दिसायला मस्त दिसते. लिंबू पिळलेला आहे आपण. मीठ घ्यायचे चवीपुरता. ऑलरेडी जेव्हा हरभरे भिजवले होते त्यावेळेस मीठ टाकलं होतं, त्यामुळे फक्त कांदा टोमॅटो पुरतंच मीठ आपल्याला वरतून टाकायचे. हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि आपलं चाट झालेलं आहे रेडी. सो मस्त असं चाट, अगदी तोंडाला पाणी सुटेल, झटकेपट मुलंही बनवू शकतील असं चाट झालेलं आहे आपलं रेडी. आणि चला करूया आता तयारी डेकोरेशन. आता मी घेतलेलं एक असं कोन बनवून, जसं बाहेर आपल्याला चाट मिळतं त्याचा थोडासा प्रयत्न आहे. तर सो त्याच्यामध्ये मी आता कागदाच्या पुडीमध्ये घेते थोडंसं चाट टाकून. तर अशा प्रकारे सुद्धा आपण घरात छोटे छोटे पुडी बनवून सुद्धा खाऊ शकतो, म्हणजे मस्त मार्केटचं फील येईल. रेसिपी जर आवडली असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे मस्त चाट झालं आहे रेडी. जे उरलेलं आहे ते मी बाउलमध्ये सुद्धा काढून घेतलेलं आहे. मस्त झणझणीत, थोडंसं तिखट, थोडंसं आंबट असं मस्त रेडी झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.